तून आलेल्या क्रिकेट खेळण्यासाठी आलेल्या सगळ्या टीमचे मेंबर्स, तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद की तुम्ही माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे खेळणार आहात. तर सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. छान खेळा आणि जे जिंकतील त्यांचं अभिनंदन करायला मी येईनच उद्या, पण जे जिंकणार नाहीत त्यांचं अभिनंदन मी आत्ताच करतेय, कारण आपण खेळतो तेव्हाच कोणतरी हरतं आणि कोणतरी जिंकतं. जेव्हा एक टीम हरते तेव्हाच दुसरी टीम जिंकत असते. त्याच्यामुळे खेळणं हे महत्वाचं असतं, हरणं जिंकणं महत्वाचं नसतं. आपण एका निमित्ताने एकत्र येतो, सगळेजण एकमेकांच्या ओळखी होतो, एक चांगलं काम आपण करतो. कुठेतरी जुगार खेळण्यापेक्षा, पत्ते खेळण्यापेक्षा, दारू पिण्यापेक्षा क्रिकेट खेळलेलं कधीही चांगलं. आणि त्यामुळे मी तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते, कारण खेळणाऱ्या मुलांना कधीही कुठचंही वाईट व्यसन लागू शकत नाही. त्यामुळे माझी आशा आहे की तुम्ही सर्व हे कुठच्याही वाईट सवयीपासून मुक्त असाल आणि आपल्या आपल्या गावांसाठी आदर्श असाल. मी आजच्या या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सकाळी सकाळी बीच आपले किनारपट्टी स्वच्छता अभियान आपण सुरू केलं होतं, तिथेही जाऊन आली. आपल्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि वेगवेगळ्या संस्था संघटनेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी त्यांचे आभार मानेन की त्यांनी सकाळी सकाळी सहा साडेसहा वाजल्यापासून या मोहिमेला सुरुवात केलंय. मला वाटतं देवदत्त आता रानगावहून किनार किनारा साफ करून आता इथे आलेला आहे. तर अशा सर्व कार्यकर्त्यांना मनापासून आभार. आणि आज खरं म्हणजे आपल्या देशामध्ये मोठा दुखवटा आहे. मी संदीप भाऊंना म्हणाले मगाशी की संदीप भाऊ बँड वाजवू नका, पण संदीप भाऊंची इच्छा आणि तुमच्या सर्वांचं प्रेम मी समजू शकते. पण माझी एकच विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की आपल्या देशाचे माजी पंतप्रधान अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल निधन झालेलं आहे. आपल्या देशाचे ते गौरव होते, त्यामुळे त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी उभं राहून एक दोन मिनिटं आपण त्यांना श्रद्धांजली वाहूया.